नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कल्याण पूर्वेतील भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी आपल्यावर गोळीबार केल्यानंतर वर्ष होत आलं तरी अद्याप तीन मारेकऱ्यांना पोलीस पकडू शकले नाहीत आणि हे तीन आरोपी फरार आहेत. पोलिसांना शोधून देणाऱ्यास आपण स्वतः पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस संबंधितांना देऊ असं माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी मंगळवारी पत्रकारांसमोर जाहीर केलंय. गेल्या वर्षी दोन फेब्रुवारी रोजी आपल्यावर भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांनी हिललाईन पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार केला. सहा गोळ्यांमध्ये आपण गंभीर जखमी झालो. या प्रकरणात एकूण सात जणांवर महेश गायकवाड यांच्या तक्रारीवरून गणपत गायकवाड यांच्यासह इतर सात जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यामधील चार जण पोलिसांनी यापूर्वीच अटक केले तर बाकीचे अजूनही फरार आहेत. बीड जिल्ह्यामधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि ही धक्कादायक घटना घडल्यानंतर संपूर्ण राज्यात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. या घटनेच्या निषेधार्थ राज्यातील विविध ठिकाणी मोर्चे निघतायत. तसंच या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तसंच खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभाग असल्याचा आरोप सुद्धा विरोधक करतायत. यानंतर वाल्मिक कराडसह संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेतील सर्व आरोपींवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे आणि या कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर वाल्मिक कराडला एसआयटीनं ताब्यात घेत बीड न्यायालयात हजर केलं. यानंतर न्यायालयाने वाल्मिक कराडला बावीस जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. वाल्मिक कराडला न्यायालयाने सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली. वारंवार आम्ही सांगतोय की खंडणी ते खून प्रकरण असं या लोकांचं कनेक्शन आहे आणि त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी प्रतिक्रिया यामध्ये त्यांनी व्यक्त केली आहे. अतिघाई संकटात नेई हे वाक्य आपण अनेकदा वाचलं किंवा ऐकलं असेल. म्हणूनच उशीर होत असला तरी घाई न करता सुरक्षित मार्गानं प्रवास करावा असं सांगितलं जात आहे. तरीही लोक आपलंच खरं करतात आणि अडचणीत सापडतात. रेल्वे रूळ ओलांडू नका असं अनेकदा सांगूनही वेळ वाचवण्यासाठी आणि उशीर झालाय म्हणून सर्रास लोक रेल्वे रूळ ओलांडून जातात. अनेकदा यामधनं सुखरूप रेल्वे रूळ ओलांडून होतोही, पण मग अशा वेळेस गंभीर आणि भयंकर अपघात सुद्धा मोठ्या प्रमाणात होतात. असं सगळं असूनही जो तो आपली मनमानी करीत असतो आणि यामुळेच नियम मोडले जातातच, पण यात अनेकदा जीव सुद्धा जातो. त्यामुळे नागरिकांनी याची काळजी घ्यावी असं सांगितलं जातं. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
उल्हासनगरमध्ये भिक्षा मागण्याच्या बहाण्यानं घरात घुसून मोबाईल आणि पैसे चोरणाऱ्या दोन महिलांना अंबरनाथ मधून पकडण्यात आलंय. लहान मुलांना घेऊन भिक्षा मागणाऱ्या या दोन महिलांचा प्रताप सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झालाय. पोलिसांनी सीसीटीव्ही चित्रण तपासामध्ये महिलांना अंबरनाथ मधून ताब्यात घेतलं. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण असून अधिक सतर्क राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलेलं आहे. केडीएमसीच्या कॉन्ट्रॅक्टवरील कचऱ्याचे डंपर ट्रकमुळे होणाऱ्या अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे आणि यामुळे आरटीओ कडून पालिकेच्या विविध विभागांमध्ये कॉन्ट्रॅक्टवर असलेले ट्रक डंपरसह चालकांची तपासणी सुरू झाली आहे. यामध्ये अगदी पंधरा ट्रक आणि डंपरवर कारवाई सुद्धा करण्यात आली असून सव्वा लाखांचा दंड देखील ठोठावण्यात आलाय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. तसंच आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.